आज सव्वीस जानेवारी आपला प्रजासत्ताक दिन, आपला राष्ट्रीय सण, आपला सर्वश्रेष्ठ दिवस. आणि या मोठ्या प्रसंगी माझ्यासारख्या छोट्या व्यक्तीला आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांना धन्य धन्यवाद. या शुभप्रसंगी माझे पहिले वंदन त्या पवित्र भारत मातेला, जिच्या उदरात आपण जे जन्म घेतला, जिच्या मुक्तीचा हा अखंड सोहळा साजरा करतोय. माझे दुसरे वंदन त्या तिरंग्याला, जो देशाच्या स्वातंत्र्याचा खरा साक्षीदार आहे, खरा मानकरी आहे. माझे तिसरे वंदन माझ्या लाडक्या राजाला, माझ्या शिवरायांना, ज्यांनी या मराठी मातीत जन्म घेऊन स्वराज्याचे स्वप्न पाहिले आणि ते साकार केले. माझे चौथे वंदन थोर महात्म्यांना आणि त्या हुतात्म्यांना, ज्यांच्या त्याग आणि बलिदानातून या भूमीवर स्वातंत्र्याचा सूर्योदय झाला. पाचवे वंदन करीतो मी सर्वांना आपण, कारण तुम्हीच आहात या देशाचे खरे शिल्पकार, खरे वारसदार. मित्रो मित्रो या छोट्या बालकाचा आपणा सर्वांना एक प्रश्न आहे. सांगा पाहू, आपण प्रजासत्ताक दिन का साजरा करतो? आता कोणी म्हणे नवीन कपडे घालण्यासाठी, कोणी कोणी म्हणे प्रभात फेरी काढण्यासाठी, कोणी म्हणे देशभक्तीपर देशभक्तीपर गीत ऐकण्यासाठी, कोणी तर म्हणे गोळ्या जिलेब्या खाण्यासाठी. नाही मित्रांनो, आजच्या महान दिवसाची आपणास किंमतच करता येणार नाही की तुलनाही करता येणार नाही. आपल्या देशाच्या स्वातंत्र्याची विजयी पताका आसमानात या दिवशी फडकली होती. आपल्या देशाच्या अमर इतिहासाचा हा सन्मान दिन आहे, स्मरण दिन आहे. इकडून आला पोस्ट, तिकडून आला पोस्ट, झाली माझी गोष्ट. अने अनेकांच्या त्यागाने, बलिदानाने, नेतृत्वाने आणि कर्तृत्वाने सजलेला भारताचा इतिहास आहे. साऱ्या जगात, साऱ्या जगाला सत्य, अहिंसा, न्याय व शांतीचा संदेश देणारा, तिमिरातून तेजाकडे जाणारा आपला प्रेरणादायी इतिहास आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.